एका ठिकाणी थांबणं म्हणा जरा.
फाशी द्या, फाशी द्या. प्रत्येक मुलीला न्याय. फाशी द्या, फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या. प्रत्येक मुलीला न्याय. फाशी द्या, फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या. प्रत्येक मुलीला न्याय. फाशी द्या, फाशी द्या. प्रत्येक मुलीला न्याय.
बोलो.
मिळालाच पाहिजे.
फाशी द्या.
आरोपीला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
आरोपीला फाशी द्या.
प्रत्येक महिलांना न्याय
मिळालाच पाहिजे.
पाहिजे.
मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या.
घ्या पटकन बाईट करून घेऊन तिकडे जा.
फाशी द्या, फाशी द्या.
एक मिनिट,
या देशातली मुलगी
अरे
एक मिनिट, एक मिनिट.
कुठेही
काढो रे आठल्यावर नु करते आठी करो.
राजगुरुनगरमध्ये झालेल्या घटनेबद्दल दोन मुली सख्या बहिणी दुर्वा आणि कार्तिकी, एक 8 वर्षाची आणि एक 9 वर्षाची, दोघी मुलींचा परराज्यीय नराधमाने येऊन आणि दोघी मुलींचा बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली.
विलास, थोडं खाली घ्या ना. इकडे बघा ना.
त्या विषयावर सर्व पूर्ण समाजाला, पूर्ण देशाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची विनंती आहे. कळकळीची विनंती आहे सरकारला. सरकारने लक्षात घेतलं पाहिजे, मुलगी सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. त्यांच्या वस्तीमध्ये येऊन त्यांचा बलात्कार करण्यात आला, याचा अर्थ मुलगी कुठेही बाहेर जाऊ शकत नाही, म्हणजे शिक्षण करायचं नाही, बाहेर निघायचं नाही का, असं सरकारचं म्हणणं आहे का? सरकारने ही बाब लक्षात घ्यावी अशी आमची नम्र विनंती, कळकळीची विनंती आहे सरकारला.
आज नेमकं कशा पद्धतीने तुम्ही आंदोलन करताय आणि काय मागणी आहे तुमची?
आज आम्ही फक्त
आरोपीला फाशी द्या.
हा, एक मिनिट.
आमची एकच मागणी आहे की आरोपीला फास्ट ट्रॅक फाशी झाली पाहिजे, त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
नाहीये, कारण शाळा खूप लांब आहे. आम्ही खेडेगावावर राहतो आणि खेड्यातून आमच्या मुली एवढ्या लांब जाता, पायी जाता, त्यामुळे त्यांना सुरक्षा नाही तिथे जायला. आता आमच्या दोन दोन मुलींवर एवढा मोठा बलात्कार झाला आणि त्यांना हत्या पण करण्यात आली त्यांची. त्यासाठी त्यांना न्याय द्या सर आणि या नराधमाला फाशी द्या. त्याला जर फाशी झाली तरच इतर मागचे सावध राहतील, नाही तर मग हे गुन्हे खूपच वाढत जातील.
राज्यातलं नसून जर आपल्याच राज्यातलं म्हटल्यावर त्यांना सगळं काही माहिती आहे, तर इतर राज्यातले त्यांना काहीच माहिती नाही, तरी सुद्धा त्यांनी हे केलं तरी आपल्यामधून इतरांनी कोणी असं काही करायला नको.
दुसऱ्या राज्यातील लोक येऊन आपल्या इथे असं करतायत.
या निवेदन आम्ही इथं आलो. आमचा कुठलाच समाज नाही, कुठले नाही, सगळ्या मुली सुरक्षित व्हायला पाहिजे, त्या हेतूने आम्ही हा मोर्चा केला आहे.
आपलं जे निवेदन आहे ते मी जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनाला आजच देतो.
सर, आमची कळकळीची विनंती आहे सर, हे निवेदन शासनापर्यंत पोहोचलंच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. महिला सुरक्षित राहिली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. सरकारला आमची हे मागणी आहे, कळकळीची विनंती आहे,
त्या लोकांच्या मुली हॉस्टेलमध्ये शिकतात, दुसरीकडे
सर, आमची
मुलगी
शहरामध्ये
हे मागणी सर,
सुरक्षित राहिली पाहिजे.
आमची
आमची हे मागणी मुख्यमंत्रीपर्यंत जायला पाहिजे सर.
जाईल मागणी जाईल, मी पाठवतो.
एवढी काही मेहनत करून जर काही फायदा झाला नाही तर आम्ही दुसऱ्या वेळेस पूर्ण रस्ता ब्लॉक करून,
परत दुसऱ्यांदा आम्ही मोठा मोर्चा करू,
आणि मोठा मोर्चा काढू सर.
तालुका ब्लॉक करून आम्ही मोठा मोर्चा करणार आहे. ही तर फक्त आम्ही विनंती केली. जर यावर आम्हाला काही सहकार्य भेटलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही मोठं
आम्ही मोठं आंदोलन करू सर.
आम्ही पुरे रस्ते जाम
आंदोलन यापुढे
त्या
करून टाकू.
करू.
नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे, पीडित कुटुंबाला आर्थिक मदत
तर ही केस सर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गेली पाहिजे सर.
हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये.
मिळाली पाहिजे.